अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईला म्हणजे माझ्या राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना आपल्या लेकराचं हित कळालं, म्हणून तो लेकरू आज महाराष्ट्राचा राजा झाला आणि प्रत्येकाच्या मनामनात माझ्या राजानं घर केलं. बरेच जण कीर्तन करत असताना कीर्तन झाल्यावर प्रश्न करतात, महाराज छत्रपती शिवाजी महाराज काय कीर्तनात सांगायचा विषय आहे का? अरे राजा, जर आज माझे राजे नसते तर आज आपण इथं कीर्तन भजन करू शकलो नसतो. अरे माझा राजा होता म्हणून आज आपण चार घास सुखाचे खातो. अरे कोट्यावधी देवांची अब्जावधी मंदिरे असताना पण एकही मंदिर नसताना ज्या राजांना करोडांच्या हृदयात घर केलं असा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
डाग लागू दिलाच नाही त्याने आपुल्या घराण्याला, डाग लागू दिलाच नाही त्याने आपुल्या घराण्याला.
लागू दिलाच नाही त्याने आपल्या घराण्याला, दाखला दिलाच नाही त्याने आपल्या घराण्याला.
तोड नाही कुठेच त्यांच्या मर्द मराठी बाण्याला,
तोड नाही कुठे त्यांच्या मर्द मराठी बाण्याला.
जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, घोष करती नामाचा, तयाला करीतो आम्ही हा मुजरा मानाचा, तयाला करीतो आम्ही हा मुजरा मानाचा. छत्रपती शिवराया माझा, छत्रपती शिवराया माझा, करता हिंदुस्थानाचा, तयाला करतो आम्ही हा मुजरा मानाचा, तयाला करतो आम्ही हा मुजरा मानाचा.
तयाला करतो आम्ही हा मुजरा मानाचा, तयाला करतो आम्ही हा मुजरा मानाचा. हो बघा मायबाप, तुम्हाला मी एक प्रसंग सांगते. अरे चारशे वर्षापूर्वीचा काळ होता. मुघल साम्राज्याने सर्व प्रांत स्वतःच्या स्वाधीन करून घेतला होता. अरे दिवसा ढवळ्या आया बहिणींवर अन्याय अत्याचार होत होते आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या जिजाऊंना चिंता पडली, या महाराष्ट्राची चिंता पडली. अरे काय होईल या महाराष्ट्राचं, काय होईल या महाराष्ट्रातील जनतेचं? माझ्या जिजाऊंनी शिवाई देवीला प्रार्थना केली, हे आई शिवाई, या रयतेचं रक्षण करण्यासाठी, आया बहिणींवरचे अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी माझ्या पोटी असा पुत्र दे की जो या रयतेचं रक्षण करेल आणि आया बहिणींवरचा अन्याय अत्याचार दूर करेल. योगायोगानं माझ्या जिजाऊ साहेबांना दिवस गेले. जिजाऊ साहेबांना डोहाळे लागले, जिजाऊ साहेबांना डोहाळे लागले ते हिंदवी स्वराज्याच्या स्वप्नपूर्तीचे, जेणेकरून आपल्या पोटी या भोसले घराण्याचा कुलदीपक या महाराष्ट्राचा रयता या रयत्याचं रक्षण करेल आणि हा महाराष्ट्र सुखात आनंदात नांदेल. त्या जिजाऊ साहेबांनी शिवाई देवीला प्रार्थना केली आणि एकोणावीस फेब्रुवारी म्हणजे आता आपल्यासाठी अतिशय आपला सण दिवाळीप्रमाणे साजरा होत असणारा, गावागावामध्ये साजरा होणारा सण अगदी तोंडावर आलाय. म्हणून अरे सूर्यास्ताला गेला, सायंकाळ झाली, सूर्यास्ताची अनेक किरणे शिवनेरीवर आली. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा दिवस अमर झाला आणि याच तर दिवशी तुमचा आमचा रयतेचा वाली माझा छत्रपती शिवराय जन्माला आला. ऐका, मी तुम्हाला लेकराचं हित सांगते. शिवराय मोठे झाले, हळूहळू वाढू लागले, सवंगड्यासोबत खेळू लागले. खेळता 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 सवंगड्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज एका कलावंतनीचा कार्यक्रम बघायला गेले. ऐका माय बाप, जसं छत्रपती शिवाजी महाराज तो कार्यक्रम बघायला गेले तसं कुणीतरी पाहिलं आणि राजवाड्यात येऊन माझ्या जिजाऊ मा साहेबांना सांगितलं, मा साहेब, मा साहेब, आपलं राजा कलावंतनीचा कार्यक्रम बघायला गेले. नाबालक होते छत्रपती शिवाजी महाराज. पाच सहा वर्षाच्या लेकराला काय कळतं माय बाप. जिजाऊंची तळपायाची आग मस्तकात गेली. ताबडतोब राजवाड्यात छत्रपती शिवाजी महाराजांना बोलावून घेतलं आणि सांगितलं, राजा राजा राजा, तुम्हाला बाया नाचवणारा नाही तर बाया वाचवणारा राजा व्हायचंय. म्हणून ज्या माऊलीला आपल्या लेकराचं हित कळालं तो जिजाऊचा शिवबा झाला. किंमत केली दुधाची तुझ्या आई जिजाग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग,
झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग.